आजपासून म्हणजे फर्स्ट जुलै दोन हजार चोवीस रात्री बारा वाजेपासून नवीन कायद्याचं अंमलात आलेलं आहे म्हणजे देशभरात देखील आणि आपल्या जळगाव जिल्ह्यात दे, देखील अंमलात आलेला आहे रात्री बारा वाजेपासून आपला सी सी टी व्हीच देखील अपडेट झालं आणि नवीन कायद्यानुसार म्हणजे जे गुन्हे बारा वाजताचा एक जुलै दोन हजार चोवीसचा अगोदरचे जे घडले आणि एफ आय आर ऑलरेडी रजिस्टर झालं आहे त्या गुन्ह्यातलं जे जुन्या आय पी सी आणि जुन्या सी आर पी सीमध्ये त्यांचा तपास आणि तपास चालू राहील जे गुन्हे म्हणजे एक जुलैचं अगोदर दा झाले आणि आज आपण जरी एफ आय आर दाखल झाला त्याच्यामध्ये जुन्या आय पी सी लागू होईल बट प्रोसिजर जे नवीन बी एन एस एस भाग भारतीय नागरिक सुरक्षा संहित्यानुसार त्याचा तपास चालू राहील जे गुन्हा आत्ता म्हणजे एक एक तारीखनंतर झालेला आहे अशी गुन्ह्यामध्ये रि जे रजिस्टर होणार आहे पण आपला बी एन एस अनुसार रजिस्टर होते आणि प्रोसिजर देखील बी एन एस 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 अनुसार आपलं प्रोसिजर देखील फॉलो करण्यात येईल आपल्या जिल्हाभरात कार्यशाला आम्ही घेतलेला आहे कार्यशाळेमध्ये प्रातिष्ठित नागरिक शांतता कमिटीचे सदस्य सा, ॲडव्होकेट्स डॉक्टर्स म्हणजे स सर्व कॉलेज आणि शालेचं प्राचार्य अशा सर्व लोकांना आम्ही बोलवून घेतलेलं आहे आणि जे नवीन कायद्याचं जे इम्पॉर्टंट तरतूद आहे ही सर्व बाबतीत त्यांना समजून सांगितलेलं आहे आणि ही सर्व आत्ता जिल्हास्तरावर पण आपलं इकडं आम्ही एक कार्यशाला गेले घेण्यात आलेलं आहे ही कार्यशाळेमध्ये आपला ॲडिशनल एस पी असो आपला जिल्हाचा गव्हर्नमेंट ब्लीडर काब्रासाहेब आणि सहा संचालक ते सर्व लोकांनी देखील त्यांना मार्गदर्शन केलेलं आहे नवीन गुन्हा नाही आहे एक ॲक्सिडेंटल डेथ यावल पोलीस स्टेशनमध्ये पहिला दाखल झालेला आहे दोन वाजून एकोणपन्नास मिनिटांना पहिला ॲक्सिडेंटल डेथ दाखिल झाला म्हणजे जुने जर ॲक्सिडेंटल डेथ दाखल झालं की म्हणजे एकशे चौऱ्याहत्तर सी आर पी सी अनुसार असते बट आत्ता दाखल झाल्यामुळे एकशे चौऱ्याण्णव भारतीय न्याय बा बी एन एस एस अनुसार म्हणजे आता दाखल करून ते पुढील त तपास आणि पुढील प्रोसिजर होईल